नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बाळांच्या आरोग्याविषयी नवनवीन व्हिडिओ आपण या चॅनलवर बघत असता आणि नेहमी आपण त्यांच्या आरोग्याविषयी बोलत असतो. असाच आजचा आपला विषय आहे कानाबद्दल. लहान बाळ जे असतात ते नेहमी नेहमी कानाला हात लावतात. तुम्ही पण नोटीस केलं असेल की ते सारखे कानाला हात लावतात आणि आपल्याला वाटतं की कानात मळ झाला असेल का, काही त्रास होत असेल का, दुखत असेल का. काही बाळांच्या कानात दुखतं पण आणि त्यामुळे ते रडतात आणि आपल्याला त्याचं कारण समजत नाही, कारण त्यांना बोलता येत नाही. तर ह्या केसमध्ये काय करायचं, टॉर्च लावून बघायचं कानात मळ वगैरे झालेला आहे का. पण आपण काहीही करायचा प्रयत्न करायचा नाही. कानामध्ये आपण जे आंघोळ करतो त्याचं जे फेस किंवा साबण पाणी वगैरे जाऊन त्याच्या कानामध्ये थोड्या प्रमाणामध्ये असा मळ वगैरे होत असतो. तर पहिलेच्या ज्या स्त्रिया होत्या, आजी वगैरे, त्या कानामध्ये तेल वगैरे टाकायच्या आणि त्याच्याने मळ बाहेर येतो असं ते म्हणायच्या. पण तसं काही करायचं नाही. अगदी जर तुम्हाला वाटत असेल तर अगदी थोड्या प्रमाणामध्ये आपण जे मालिशसाठी तेल वापरतो ते कोमट करून 2 थेंब फक्त टाकायचं आणि बघायचं दुसऱ्या दिवशी मळ वगैरे आलेला आहे का. पण रोज डेली जास्त तेल टाकायचं नाही, डॉक्टर ते तेल टाकू देत नाही आणि अगदी बरोबर आहे का, बाळाच्या कानाचे पडदे हे अगदी नाजूक असल्यामुळे त्याला इजा पोहोचू शकतात. आणि कानात मळ होऊ नये किंवा पाणी जाऊ नये ह्याच्यासाठी काय करायचं, आंघोळ झाल्यानंतर लगेच दोन्ही कान बाळाचे आयबड्स असतात त्याच्याने पुसून काढायचे. हळूवारपणे अगदी पाणी टिपून घ्यायचं किंवा मग आपल्या हातरुमालाचा वगैरे कॉटनचा बारीक सुरळी करायची आणि ती कानात टाकून अगदी व्यवस्थित हळूपणे पुसून घ्यायचं. आणि हे झालं थोड्या मोठ्या बाळांविषयी. अगदी न्यूबॉर्न बेबी जे आहेत, 2-3 महिन्याचे आहेत, त्यांच्या पण कानाची काळजी आपण अशीच घेतली पाहिजे. जेव्हा आपण लहान बाळांना दूध पाजतो तेव्हा झोपून कधीच दूध पाजू नये. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कान, नाक आणि घसा ह्याचं कनेक्शन अगदी एकामेकात जोडलेलं आहे. जेव्हा आपण दूध पाजतो ते एका साईडला होऊन दूध पाजतो झोपून, तेव्हा ते कानात जातं, सरळ संपूर्ण त्याच्या घशात न जाता ते कानात जातं, नाकात येतं किंवा मग एका साईडला पडतं. तर असं न करता कधीही बाळाला दूध बसून पाजायचं. त्याच्यामुळे काय होईल, सरळ त्याच्या छातीतून पोटात जाईल आणि हे जे काही कानात बाळाचं सारखं सारखं हात लावणं किंवा कानामध्ये मळ होणं आणि बाळाचं कानामध्ये दूध गेल्यामुळं गुदगुदल्यासारखं होतं आणि ते सारखं इरिटेट होतं त्याच्यामुळे आणि ते रडतं, कानाला हात लावतं. त्यामुळे बसून दूध पाजायचं, जेणेकरून त्याच्या कानामध्ये ते दूध उतरणार नाही. आणि ज्यांचं मोठे आहेत, आता हे आमचं बाळ आहे, हे 12 महिन्याचं आहे, याची आंघोळ केल्यानंतर आम्ही रोज त्याचे कान पुसून घेतो, तरी पण ते कानांना कधी कधी हात लावतं. तर आम्ही त्यांना डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टर बोलले थोड्याशा प्रमाणात ह्याच्या डोक्यात मळ, कानात मळ झालेला आहे, आणि त्यांनी आम्हाला एक ड्रॉप लिहून दिलेला आहे. तो आम्ही दोन्ही कानांमध्ये तो दिवसातून 2-3 वेळा टाकतो. त्यानंतर ते बघणार आहेत आणि ते हळूवारपणे तो मळ काढणार आहेत. आपल्याला अनुभव नसतो आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत होतं. आमच्या बाळाच्या पण कानात झालेलं आहे आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ देत आहे. मग तो ड्रॉप टाकल्यानंतर 5-7 दिवस वाट बघायची आणि डॉक्टरांकडून तो कान साफ करून आणायची आणि त्याच्यानंतर काळजी घ्यायची की बाळाच्या कानामध्ये पाणी जाणार नाही, पाणी राहणार नाही अशी. काही बाळांच्या केसमध्ये असं होतं की जास्त कान दुखतात किंवा मग वाहतात, ते असं बारीक पस वगैरे येतो आणि त्याचा घाण वास येतो. त्याच्यामध्ये पण डॉक्टरांना दाखवायचं, कारण आपण जर घरगुती उपाय केले तर बाळाच्या कानामध्ये जास्त मळ होऊ शकतो आणि पडद्याला इजा होऊ शकते. त्यामुळे आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आणि ते सगळं डॉक्टरांकडूनच जसं ते सांगतील तसं फॉलो करून त्याच्या कानाची काळजी घेतली पाहिजे, कारण ते लहान आहेत. आता सगळी काळजी घेतली तर व्यवस्थित होईल. अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमचं मार्गदर्शन करत राहीन. तोपर्यंत.